महापालिका निवडणुकांच्या काळात तिकीट वाटपावरून प्रचंड राडा झाला. बऱ्याच ठिकाणी कार्यकर्त्यांना पक्ष ऐनवेळी सोडण्याची वेळ आली, तर काहींनी पुन्हा एकदा निष्ठा दाखवली आणि कामाला लागले. सत्ताधारी भाजप आणि शिवसेनेच्या तिकीट वाटपावरून मोठा गोंधळ होताच, पण इकडे विरोधी पक्षात असलेल्या Shivsena उबाठाच्या तिकिटावरूनही Matoshree वर प्रचंड गोंधळ झाला. यात Mumbai तल्या प्रभाग दोनशे दोनचं तिकीट सर्वाधिक वादळी ठरलं आणि ठाकरेंनी या प्रभागातल्या उमेदवाराचं नाव शेवटपर्यंत गुप्त ठेवलं. फॉर्म भरण्याची मुदत संपण्यासाठी अवघे काही तास बाकी असतानाच ठाकरेंनी नाव जाहीर केलं आणि सर्वांच्याच भुवया उंचावल्या. याच प्रभागातून सहा वेळा नगरसेवक आणि एकदा महापौर राहिलेल्या उमेदवारावर ठाकरेंनी शिक्कामोर्तब केलं आणि काही शिवसैनिक नाराज झाले. अखेर सगळ्यांची समजूत काढली गेली, प्रचार सुरूही झाला, पण ग्राउंडवर खरंच कार्यकर्ते कामाला लागलेत का? आणि ज्या उमेदवारावरून Matoshree बाहेर एवढा गोंधळ झाला होता त्या उमेदवारावरच ठाकरे शेवटपर्यंत ठाम का राहिले, तेच मी या व्हिडिओतून सांगणार आहे. श्रद्धा जाधव सुरुवातीपासून शिवसेनेच्या एकनिष्ठ आणि दोन हजार नऊ ला पहिल्यांदाच थेट Mumbai च्या महापौर होण्याची संधी त्यांना चालून आली. महापौर झाल्यानंतर तर श्रद्धा जाधव या Matoshree च्या खास बनल्या आणि मराठी बहुल भाग असलेल्या त्यांच्या प्रभागातल्या त्या शिवसेनेच्या चेहराही झाल्या. पहिल्यांदा अपक्ष म्हणून एकोणीसशे ब्याण्णव ला राजकीय कारकीर्द सुरू केलेल्या श्रद्धा जाधव गेल्या पंचेचाळीस वर्षांपासून सक्रिय राजकारणात आहेत आणि Parel सारख्या मराठी बहुल भागातली पकड त्यांनी कायम ठेवली आहे. शिवसेनेने बागा, बाजार समित्या, महिला आणि बालकल्याण समिती, स्थिती सुधारणा समिती यांसारख्या महत्त्वाच्या पदांवर नेतृत्व करण्याची संधी त्यांना दिली. Mumbai तल्या टाउन एरियातून निवडून येणाऱ्या श्रद्धा जाधव यांनी प्रभागात कामं करण्यासह जनसंपर्कही दांडगा केला आणि परिणामी Mumbai ची पाचवी महिला महापौर होण्याची संधी त्यांना दोन हजार नऊ ते दोन हजार बारा या काळात Shivsena भाजप युतीने दिली. दोन हजार सतराच्या निवडणुकीतही त्या पुन्हा एकदा निवडून आल्या. मात्र सतत सक्रिय राजकारणात राहिलेल्या श्रद्धा जाधव यांच्या जागी आता त्यांच्या मुलाची चर्चा होऊ लागली होती. पण निवडणुका सतत पुढे ढकलत होत्या आणि मुलाची तयारीही सुरू होती जोरात. जेव्हा निवडणूक जाहीर झाली तेव्हा Matoshree वर वेगळाच निर्णय झाला. प्रभाग दोनशे दोन मध्ये कुणाला संधी द्यायची असा प्रश्न होता, कारण गेल्या कित्येक वर्षांपासून श्रद्धा जाधव सातत्याने निवडून येत आहेत आणि आता नवीन चेहऱ्याला संधी द्यावी अशी मागणी होती. Shivsena उबाठाचे शाखा प्रमुख विजय इंदुलकर यांनीही तिकिटाची मागणी केली आणि आता पेच वाढला होता.
कोणतीही यादी जाहीर न करता Matoshree बाहेर एबी फॉर्मचं वाटप सुरू होतं आणि प्रभाग दोनशे दोन मधल्या शिवसैनिकांची नजर आपल्या भावी उमेदवारावर होती. Matoshree वर बराच खल झाल्यानंतर अखेर श्रद्धा जाधव यांच्याच नावावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब करण्यात आलं. शिवसैनिक नाराज झाले आणि Matoshree वरच गोंधळ उडाला. शाखा प्रमुखानेही नाराजी जाहीर केली, पण या नाराजीत एक जागा हातची जाऊ नये याचीही काळजी Matoshree वर घेतली जाणार होती. ठाकरेंना माहित होतं की एकोणीसशे ब्याण्णव पासून एक हाती वर्चस्व ठेवणाऱ्या श्रद्धा जाधव यांची या प्रभागात पकड अत्यंत मजबूत आहे. लोकांमध्ये कामं आहेत आणि चेहराही परिचित आहे. शिवाय ही पहिलीच महापालिका निवडणूक आहे जी धनुष्यबाणावर नाही तर मशालीवर होते. त्यामुळे लोकप्रिय चेहरा देणं गरजेचं होतं आणि हेच समीकरण ठाकरेंनी निश्चित केलं. सगळ्यांचा विरोध पत्करून, सगळ्यांचा विरोध डावलून Matoshree वर श्रद्धा जाधव यांचं नाव सर्वात शेवटी फायनल झालं. Shivsena उबाठा आणि मनसे युतीसाठी ही निवडणूक प्रचंड आव्हानात्मक यासाठी मानली जाते, कारण समोर भाजप Shivsena युतीचं आव्हान आहे आणि मराठी मतं विभागली जाणार आहेत. या परिस्थितीमध्ये लोकांमध्ये परिचित चेहरा असेल तर त्याचा फायदा जास्त होतो आणि तोच नियम उमेदवार देताना लावला गेलाय. श्रद्धा जाधव यांनी कामं तर केली आहेत, शिवाय एवढी वर्ष सलग निवडून येण्याचा विक्रमही त्यांच्या नावावर आहे. या सगळ्या घडामोडी घडल्यानंतर अखेर नाराज शिवसैनिकांचीही मनधरणी करण्यात आली आणि श्रद्धा जाधवांसाठी पुन्हा एकदा यंत्रणा कामाला लागली. Uddhav Thackeray सध्या Mumbai तल्या शाखांना भेटी देतात आणि श्रद्धा जाधव यांच्या भागातही ठाकरेंचा दौरा अपेक्षित आहे. तुम्हाला काय वाटतं, प्रभाग दोनशे दोनचा निर्णय ठाकरेंनी योग्य घेतलाय का? मत कमेंटमध्ये जरूर लिहा आणि अशाच व्हिडिओसाठी स्टोरी डॉट कॉमला जरूर सबस्क्राईब करा.